नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी झेडपी सोलापूर, सोलापूर जिल्ह्याची आरोग्य विभागाची या ठिकाणी आरोग्य सेविकेची जी आहे मेरिट लिस्ट लागलेली आहे, यादी लागलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची आणि त्यांची दिनांक सुद्धा या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर या यादीमध्ये काय काय आहे, किती तारीख दिलेली आहे, याची सगळी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोणाचं नाही झालेलं आहे, सगळ्या गोष्टी पाहायच्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. इतर जिल्ह्याच्या सुद्धा अपडेट्स मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लक्ष ठेवा, तारखा खूप जवळजवळच्या येत आहेत आणि अशा वेळेस मग तुमचं जर तारीख जर निघून गेली तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन थांबू शकतं, त्यामुळे लक्षात ठेवा. ठीक आहे. तर या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचं हे पूर्ण यादी आहे की दिनांक 6/8/2024 रोजी सकाळी 11 वाजता या ठिकाणी कागदपत्रे पडताळणीसाठी हजर राहायचं आहे आणि या ठिकाणी जी आहे यादी प्रसिद्ध केलेली 15/7ची, त्या अनुषंगाने या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की उपरोक्त विषयान्वये IBPS कंपनीकडून आलेल्या आरोग्य सेविका याची गुणवत्ता यादी 15/7ला जाहीर केली होती आणि यांची दस्तऐवज जे आहे ते 6/8/2024 रोजी 11 वाजता जिल्हा प्रशिक्षण केंद्र जिल्हा परिषद समोर गुरु नानक नगर जुने वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर या ठिकाणी करण्यात येणार आहे. तसंच या ठिकाणी आपल्याला एक सांगू शकतो, ज्यांचं सिलेक्शन झालेलं अशा सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. ज्यांनी अजूनही फोटो मला पाठवले नाही त्यांनी फोटो पाठवायचे आहेत. तसंच तुमच्या यशामध्ये थोडा जरी OOAcademyचा काहीतरी वाटा असेल तर प्रत्येकाने त्या ठिकाणी आपापले फोटो पाठवायचे. तसंच ज्यांचं सिलेक्शन नाही झालं किंवा ज्यांचं कदाचित डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार नाही त्यांनी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, कारण की येणाऱ्या काळामध्ये स्टाफ नर्सच्या भरपूर जागा येणार आहेत आणि त्याची बॅच आपण या ठिकाणी स्टार्ट केलेली आहे. स्टाफ नर्स आणि ह्या ज्या जागा आहेत परत याच्यावर आपण आंदोलन करणार आहे, ह्या जागा परत निघणार आहेत, त्यामुळे तुम्ही त्याची तयारी चालू ठेवायची आहे. आपल्या नवीन बॅचेस आजपासून या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत, त्या तुम्ही जॉईन करू शकता आणि अंगणवाडी सुपरवायझरसाठी सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून ठेवा. आणि या ठिकाणी काय काय अपडेट राहिलेले आहेत या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे विद्यार्थी गैरहजर राहिले असतील अशा उमेदवारांना निवड प्रक्रियेसंदर्भात कोणताही दावा करता येणार नाही किंवा हक्क त्या ठिकाणी सांगता येणार आहे असं या ठिकाणी यांनी दिलेले आहे सगळ्या गोष्टी. त्या ठिकाणी आपली स्टाफ नर्सची बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे, ज्याच्यामध्ये टेक्निकल, नॉन टेक्निकल सर्व विषयाचे लेक्चर्स आहेत. त्या ठिकाणी लाईव्ह रेकॉर्डेड टेस्ट इंग्लिश मीडियम मधून सगळं तुम्हाला अवेलेबल केलेले, तुम्ही त्या जॉईन करू शकता. तर या ठिकाणी पूर्ण सिलेक्ट झालेल्या लोकांची यादी दिलेली आहे, डेट ऑफ बर्थ दिलेली आहे. तसंच या ठिकाणी त्यांनी कोणत्या कॅटेगरीतून अप्लाय केलं होतं आणि त्यांचं सिलेक्शन कोणत्या कॅटेगरीतून झालेलं आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे की कॅन्डिडेट कॅटेगरी दिलेली आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की यांच्या सिलेक्ट कॅटेगरी आणि त्यांचं कोणत्या कॅटेगरीतून सिलेक्शन झालेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी अवेलेबल केलेल्या आहेत. एकूण या ठिकाणी आकडे जे आहेत ते आपण बघू शकतो की किती लोकांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, किती मार्कवाल्यांचं या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलेलं आहे. ही सगळी यादी तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर सोलापूर जिल्ह्याच्या वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहे किंवा OOAcademy पुणेचं जे टेलिग्राम चॅनल आहे मी तेथे सुद्धा टाकणार आहे. या ठिकाणी तुम्ही तेथे जाऊन सुद्धा डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मला प्रश्नचिन्ह दिसलंय, तर काय प्रश्नाचा अर्थ आहे, यांचं SCचं SCच आहे असं या ठिकाणी आलेलं आहे. तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे बघा, सदर यादी ही फक्त कागदपत्र पडताळणीसाठी बोलावण्यात आली असून सिलेक्टेड उमेदवाराची यादी नंतर या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहे, हे या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी इतर परीक्षेचे निकाल लवकरात लवकर जाहीर होतील. आपण या ठिकाणी व्हिडिओला लाईक करून ठेवायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. धन्यवाद.